लग्नासाठी कोणी पोरगी देईना म्हणून माझ्या एका मित्राने वाकडमध्ये एक कोटींचा फ्लॅट विकत घेतला. त्यासाठी चाळीस लाख रुपये डाऊन पेमेंट केलं आणि उर्वरित साठ लाख रुपयांचं कर्ज काढलं. त्याचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे फ्लॅट भाड्याने दिला. त्याला आता महिन्याकाठी तीस हजारांपेक्षा कमी भाडं येतं, तरीही आपण तीस हजार पकडूया. वाकडच्या ज्या पॉश बिल्डिंगमध्ये त्याने फ्लॅट घेतला तिथे वर्षाला तो मेंटेनन्स देतो एक लाखाचं. साठ लाखांच्या कर्जावर नऊ टक्क्याने त्याला व्याज लागतं आणि ई एम I येतो अडतीस हजार. तसंच प्रॉपर्टी टॅक्स वेगळा, त्याचबरोबर भाड्यावर इन्कम टॅक्स लागतो तो वेगळाच. वर्षाकाठी भाड्याचे तीन लाख साठ हजार येतात. त्यापैकी मेंटेनन्सची रक्कम वजा करून त्याला उरतात फक्त दोन लाख वीस हजार ते दोन लाख पन्नास हजार. म्हणजे वर्षाला रेंटल यील्ड झाला दोन पॉईंट दोन टक्के ते दोन पॉईंट पाच टक्के. त्याला बिचाऱ्याला अजूनही वाटतं ही गुंतवणूक आहे. या घराच्या रकमेतले त्याच्याकडे चाळीस लाख जरी त्याने कमीत कमी दहा टक्क्यांनी गुंतवले असते तर त्याला महिन्याकाठी तेहतीस हजार आरामात मिळाले असते. त्यावरचा कंपाऊंडिंग इफेक्ट वेगळा. यात पुण्यात जरी तो आला तर सव्वीस हजार तशाच फ्लॅटमध्ये भाडं करून राहू शकला असता आणि वरच्या सात हजारातून खर्च भागवू शकला असता. तसंच कर्जावरचं व्याज वाचलं असतं ते वेगळं. इन्व्हेस्टमेंट म्हणून ओव्हरप्लेड किमतीत फ्लॅट घेणं आणि मग स्वतः घर म्हणून भावनिक होणं आणि नंतर मी घेतलेल्या फ्लॅटची किंमत दहा वर्षांनी कशी वाढणार याच्या फ्लॅट न विकता फक्त गप्पा आणि कॅल्क्युलेशन्स करणं, याला काहीही अर्थ नाही. जिथे पैसे आणि वेळ आपण गुंतवतो ते निर्णय अतिशय विचारपूर्वक घ्यायला पाहिजे. आपला प्रवास आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्याकडे असला पाहिजे, आणखी लायबिलिटीज वाढवण्याकडे नाही. त्यामुळे विशेषतः मुलींच्या पालकांना आणि मुलींनाही माझी विनंती आहे की लग्न करताना मुलाकडे फ्लॅट असावा ही अट ठेवणं तुमच्याच भवितव्याच्या दृष्टीने मारक आहे.